कोल्हापूरमध्ये निवडणुकांचे ढग काळवंडत आहेत. प्रारूप मतदार यादी बाहेर आल्यानंतर ज्या चुका समोर आल्या त्या साध्या नाहीत. त्या निवडणुकींचा निकाल, उमेदवारांची गणितं आणि नागरिकांचा विश्वास तिन्ही गोष्टी बदलू शकतात. पण हा गोंधळ नेमका कोणाचा? प्रशासनाचा की योजनाबद्ध? नमस्कार मंडळी, मी ओंकार आणि तुम्ही पाहत आहात खरं काय. आज आपण बोलणार आहोत त्या मुद्द्यावर जो कोल्हापूर सारख्या सुजाण शहरात लोकशाहीच्या संपूर्ण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभा करतो. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू होती. पक्षांनी रणनीती ठरवायला सुरुवात केली होती. काही ठिकाणी उमेदवारांनी मैदान गाठायला सुरुवात केली होती. पण प्रारूप मतदार यादी जाहीर होताच निवडणुकांची संपूर्ण दिशाच उलटी फिरली. कारण एकच, मतदार यादीतील गंभीर चुका. हजारो नागरिकांची नावं चुकीच्या प्रभागात दिसली. काहींची नावं एकदम गायब. काहींसोबत तर अशी विचित्र स्थिती झाली की एकाच कुटुंबातील प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या वॉर्डमध्ये दाखवले गेले. एका दिवसात तब्बल 89 हरकती प्रशासनाकडे दाखल झाल्या. त्या आधीच्या दिवशी 80 हरकती. इतक्या कमी वेळात एवढ्या मोठ्या संख्येने हरकती आल्या म्हणजे समस्या निव्वळ तांत्रिक नसून रचनात्मक आहे आणि ती थेट लोकशाहीवर परिणाम करणारी. ही चूक साधी नाही. मतदार यादीची अचूकता म्हणजे निवडणुकीचा पाया. प्रभागाचे वर्गीकरण बदलले, मतदारांची संख्या बदलली की लोकशाहीचे केंद्रच बदलले. कोणत्या प्रभागात कोणता उमेदवार उभा राहील, कोणत्या पक्षाचे गणित मजबूत राहील, कोणता वॉर्ड कोणत्या जातीय व सामाजिक रचनेसह उभा राहील, हे सर्व मतदार यादीवर अवलंबून असतं. त्यामुळे ही चूक उमेदवारांसाठी, पक्षासाठी आणि मतदारांसाठी तितकीच मोठी आहे. प्रशासन म्हणतंय प्रत्येक हरकतीची ऑन साईट चौकशी करणार, पण त्यासाठी वेळ लागणार हे स्पष्ट आहे. प्रभाग निहाय दुरुस्ती, नावांचे फेरबदल, अंतिम यादी तयार करणे ही प्रक्रिया पुन्हा सुरू होत असल्याने निवडणुकांच्या तारखा पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण निवडणुका घाईघाईत घेऊन प्रक्रियेची विश्वासार्हता धोक्यात घालणं कोणालाही परवडणार नाही, विशेषतः कोल्हापूर सारख्या जागरूक शहरात. नागरिकांची नाराजी वाढू लागली आहे. काहींचं म्हणणं, माझं नावच यादीत नाही, मग मी मतदान कसं करणार? तर काही ठिकाणी लोकांनी स्वच्छता, पाणी पुरवठा आणि दैनंदिन नागरिक सेवांवरील नाराजीमुळे मतदानावर बहिष्कार टाकल्याचा विचारही व्यक्त केला आहे. लोक प्रशासनाकडून उत्तर मागत आहेत, पण उत्तर अजूनही धूसर.
यात राजकीय पक्षांचं गणित पुन्हा सुरू झालंय. काही पक्ष सुरक्षित प्रभाग ओळखू शकत नाहीत, काही नवीन चेहरे गोंधळात पडलेत, तर काही अनुभवी नेतेही आपल्या वॉर्डचा अंतिम नकाशा समजून घेण्यासाठी पुन्हा कॅल्क्युलेटर घेऊन बसले आहेत. कारण प्रभागातील एक छोटासा बदलही संपूर्ण राजकीय समीकरण उलथवू शकतो. महापालिका म्हणजे शहराच्या जीवनाची धडधड. रस्ते, पाणी, स्वच्छता, ड्रेनेज, विकास कामं, प्रकल्प, निधी. निवडणुका अशा लांबल्या तर त्याचा थेट परिणाम नागरिकांच्या दैनंदिन आयुष्यावर होतोच. पण निवडणुका चुकीच्या यादीनुसार घेतल्या तर लोकशाहीलाच धोका. म्हणजेच निवडणुकांची वेळ महत्वाची की प्रक्रियेची पारदर्शकता, हा प्रश्न कोल्हापुरात आज टोकदार उभा आहे. म्हणूनच पुढील काही दिवस अत्यंत महत्वाचे असणार आहेत. प्रशासनाची दुरुस्ती प्रक्रिया, अंतिम मतदार यादी आणि त्यानंतर निवडणूक आयोगाचा निर्णय, हे तीन घटक ठरवणार आहेत की कोल्हापूरची निवडणूक वेळेवर होते का, की ती पुढे ढकलली जाते. लोकशाहीची ताकद म्हणजे स्पष्टता आणि ती स्पष्टता आज कोल्हापूरला हवी आहे. तुम्हाला काय वाटतं? चुका दुरुस्त झाल्यावरच निवडणुका घ्याव्यात का, की गतीला प्राधान्य द्यावं? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा रिपोर्ट माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खरं कायला सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेन अशा खऱ्या विश्लेषणासह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.